तर दिवाळीच्या फराळाला तर मी आजपासून सुरुवात केली आहे. तर पहिला पदार्थ बनवलेला आहे शंकरपाळी. तर खुसखुशीत आणि अशी टम फुगणारी शंकरपाळी कशी बनवायची, तर म्हणलं आज तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावी. तर पहिल्यांदा मी काय केलं आहे, म्हणजे योग्य अचूक प्रमाण वापरून ते मी करते, त्यामुळे ते अजिबात बिघडणार नाही. तर मी 1.5 कप दूध घेतलं आहे. 1.5 कप दूध घ्या, जेवढं तुम्ही दूध घ्याल तेवढीच आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे, 1.5 कप. आणि 1.5 कप तूप घ्यायचं आहे. जर का तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही 1 कप तूप घेतलं तरी चालेल, पण मी जेवढं प्रमाण दुधाचं साखरेचं आहे तेवढंच प्रमाण तुपाचंसुद्धा ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे सगळे पदार्थ ना गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि हे जे आहे ना ते गरम करायचं आहे, पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातली साखरसुद्धा आपल्याला विरघळवायची आहे, म्हणजे ते गरम झाल्यावरती साखरसुद्धा विरघळेल आणि त्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची. तुम्ही बघू शकता आता त्याला उकळी येते आहे आणि मग नंतर आपल्याला तो गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे आहे ना आपण आता पाणी केलेलं आहे दूध, साखर आणि तुपाचं, हे थंड होऊन द्यायचं, पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघा मी पीठ वगैरे घेतलेलं आहे सगळं. तर मी पिठाचं प्रमाण असं घेतलेलं आहे की 3.5 कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला रवा नको असेल तर तुम्ही नका घेऊ, पण रवा टाकला ना काय होतं ते अगदी खुसखुशीत असे शंकरपाळी लागतात, जास्त असं पिटी पिटी नाही लागत, म्हणून थोडासा बारीक रवा त्यात टाकायचा. जर का तुम्हाला म्हणजे रवा अजून जरा खुसखुशीत जास्ती पाहिजे असेल तर तुम्ही 1 वाटी मैदा स्किप करा आणि त्याऐवजी 1 वाटी रवा टाका. आणि जे आपण मिश्रण केलं होतं ना ते थोडं थोडंसं टाकून आपल्याला असं पूर्ण घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आणि तो चांगला मळून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही आता नंतर पुढं बघा, म्हणजे सगळं पाणी तेवढं बरोबर त्या प्रमाणाला तेवढं पाणी संपलेलं आहे आणि मी आता मळून ते झाकून ठेवणार आहे. जेवढं हे चांगलं भिजेल ना तेवढी शंकरपाळी तुमची जास्त खुसखुशीत आणि मऊ होईल. तर आता ते पीठ माझं साधारणतः पीठ 3 ते 4 तास भिजलेलं आहे. मी सकाळी 10:30 वाजता ते पीठ भिजवलं होतं आणि 3 वाजता करायला घेतलेलं आहे. तर 3 तास तरी ते पीठ चांगलं भिजलेलं आहे, कारण रवा टाकलेला आहे ना त्यात, तर तो रवासुद्धा असा चांगला फुगलेला आहे, त्यामुळे ते आता शंकरपाळ्या तर छान होतील. तर आता आपण बघूया. आता मी त्याचे 4 गोळे करायला घेतलेले आहेत. गोळे करते छोटे छोटे, जेणेकरून मला ते लाटायला इझी जाईल. तर आता पूर्ण असं लाटतानासुद्धा मी ते पूर्ण असं नीट मळून घेते अजून आणि मग त्याचा मी गोळा करणार आहे. तर छान असं लाटून घेते पूर्ण.
आणि आता ते लाटून झालेलं आहे. तर माझ्याकडे जो शंकरपाळी करायचा चमचा आहे ना, म्हणजे त्याच्याने मी करते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्याने करा, नसेल तर उलटण्याने केलं तरी चालेल असं. पण ते उलटण्याने खूप अवघड जातं, हे पटपट होतं त्यामुळे. आणि शेपसुद्धा खूप छान येतात. तर आता मी हे सगळं करून घेते ह्याच्याने. चौकोनी चौकोनी करा किंवा तुम्हाला कसे स्क्वेअर पाहिजे असतील तसे करा. तर इथे आता तेल मी तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापलं आहे का मी एकदा चेक करून घेते. जास्त तेल तापलेलं नको आहे आपल्याला. मी बारीक गॅसवरतीच ठेवला होता गॅस त्याचा. तर तेल तर तापलेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये ते टाकून घेते. काही जास्त तेल तापलेलं असेल ना तर ते खूप लाल होतील टाकल्या टाकल्या, म्हणून थोडंसं मीडियम गॅसवरतीच ठेवा आणि मग नंतर मोठा केला तरी चालतील, म्हणजे आतून कच्चे नाही राहणार. तर आता मी सगळे टाकून घेते आणि तळून घेते. तळताना आपल्याला गॅस थोडासा बारीकच ठेवायचा आहे, नंतर थोडा मोठा केला तरी चालेल, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाहीत. तर अशा प्रकारे मी आता सगळी शंकरपाळी तळून घेते आणि तुम्ही बघू शकता कसे टम फुगलेले आहेत ते छान असे, दिसायला पण छान दिसतात. तर आता मी ते एका ह्याच्यामध्ये काढून घेते ताटामध्ये. शंकरपाळी तर आपली तळली गेलेली आहे. तर असेच मी आता बाकीचे सगळे शंकरपाळ्या करून घेते.
तर माझ्या मुलाला तर खायची होती लगेच आणि तो खायला लागला आणि देवाला पहिल्यांदा दाखवले आणि मग त्याला खायला सांगितलं. तर अशी ही खुसखुशीत आणि मऊ अशी शंकरपाळी बनवली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.